नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या ग्राउंड रिपोर्टिंग मध्ये. आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्र नवनिर्माण नवी मुंबईचे शहराध्यक्ष आहे गजानन काळे यांची परिवर्तन यात्रा उद्या पंचवीस सप्टेंबर पासून ते दोन ऑक्टोबर पर्यंत नवी मुंबईतील बेलापूर विधानसभेमध्ये घुमणार आहे, जोमाने ते करणार आहेत. तर या संदर्भात आपल्या सोबत म्हणजे जी सदर परिवर्तन यात्रा जी आहे ती ज्या वाशीमधून सुरू होणार आहे त्या वाशी विभागात आता मी उभा आहे आणि आमच्यासोबत काही वाशी विभागातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत की उद्या या वाशीतून जी परिवर्तन यात्रेची सुरुवात होणार आहे, प्रारंभ होणार आहे, त्या संदर्भात त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. सर, मला सांगा की महाराष्ट्र निर्माण सेना नवी मुंबईचे गजानन काळे जे आहे शहराध्यक्ष, यांच्या अध्यक्षतेखाली नेतृत्वाखाली पक्षाची एक परिवर्तन यात्रा निघणार आहे. नक्की याचं स्वरूप वाशीतून प्रारंभ होणार आहे, याचं स्वरूप काय असेल, सकाळी याची सुरुवात कशी होईल?
आम्ही असं नियोजन केलेलं आहे की सकाळी काळेसाहेब येतील इकडे, अभिषेक करतील, अभिषेक करून इकडनं यात्रा सुरू होईल. की वाशी गावामधनं यात्रा वाशी गाव फिरून परत इकडनं सेंटर वनच्या इकडनं परत इकडनंच फिरू आम्ही आणि सेक्टर एक, सेक्टर दोन आणि इकडे अशी फिरून आपलं वाशी चौकामध्ये जाणार, शिवाजी चौकामध्ये. शिवाजी चौकांना जाऊन महाराजांना पुष्पगुच्छ पुष्पहार अर्पण करून आणि पुढे आपलं अण्णासाहेब पाटलांची उद्या पुण्यतिथी जयंती आहे, जयंती आहे सॉरी जयंती आहे.
जयंती
त्या जयंतीला त्यांचा पण आम्ही पुष्पगुच्छ हार घालून त्यांचा एक जयंती साजरी करणार आहे. आणि नंतर आम्ही मॉडर्न कॉलेजला कर्मवीर भाऊराव पाटील यांना पण आदरांजली वाहणार आहे. असं नियोजन आमचं पूर्ण आहे तिकडनं. आणि तिकडनं नंतर मग आम्ही सेंट मेरी शाळेपाशी येणार. सेंट मेरी शाळेपाशी आम्ही जे विद्यार्थ्यांचे जे काही पालकांचे प्रश्न आहे फी वाढीचे त्याच्या संदर्भात काही ते आम्ही तिथे चर्चा करू. नंतर जे आम्ही जे आता काळेसाहेबांनी जे पत्रकार परिषद घेतली की पालिका प्रशासन म्हणजे पालिका दवाखान्यामध्ये जे काही चाललं आहे त्याच्या संदर्भात वाशीच्या तिथे भेट देणार आहे.
वाशीच्या
आणि तिकडनं तसंच पुढे जाऊन आम्ही वा आपलं गावदेवी मंदिर, गावदेवी मंदिरवरनं आम्ही आपलं ह्याच्या जे आपलं तरण तलाव अजून तयार आहे पण अजून पूर्ण झालेलं नाही, म्हणजे अजून ओपनिंग झालेलं नाही आहे, सुरू करण्यात आलेलं नाही, त्याच्या संदर्भात आम्ही तिथे हे करणार आहे. आणि तिथे आम्ही ती यात्रा दुपारी आम्ही समाप्त करणार आहे. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी नंतर आम्ही सेक्टर नऊ पासून प्रत्येकांच्या घरोघरी कॉम्प्लेक्समध्ये आपल्या सोसायट्यांमध्ये हे करणार. तर संध्याकाळी दहा सभा
जाऊन संवाद साधणार. आपल्यासोबत अजून पण काही पदाधिकारी आहेत. मला सांगा, गजानन काळे ही परिवर्तन यात्रा काढतात ते लोकांमध्ये कसा उत्साह आहे किंवा महाराष्ट्र निर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये कसा उत्साह आहे?
साहेब जी परिवर्तन यात्रा करतायत ते उद्याचे जे भेडसावणारे तरुणांना जे प्रश्न आहेत महत्वाचे आणि पालकांना प्रश्न आहेत, नोकरीचा, शाळेच्या फी वाढीचा, हे सगळे प्रश्न घेऊन साहेब उद्या त्याच्यावरती बोलतीलच. आणि याची सुरुवात वाशीमधून होते, त्यामुळे आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये आणि पदाधिकाऱ्यांमध्ये एक मोठा उत्साह आहे. उद्या तो उत्साह तुम्हाला सकाळी रॅलीमधून दिसेलच.
तर आपल्यासोबत अजून पण काही पदाधिकारी आहेत. तर मला सांगा की नागरिकांचा शिक शिक्षक तरुणांचा शिक्षणाचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांचा शिक्षणाचा प्रश्न, तरुणांचा रोजगाराचा प्रश्न आहे, महिला सुरक्षेचा प्रश्न आहे, असे खूप सारे मुद्दे आहेत. आणि ह्या सर्व गोष्टीमध्ये बेलापूर विधानसभेमध्ये जे पूर्वीचे जे जननेते किंवा लोकनेते म्हणतात स्वतःला, ते कुठेतरी कमी पडतात, म्हणून मनसे आज रस्त्यावर उतरून नागरिकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करते का?
आज इलेक्शन आलेलं आहे त्याच्यासाठीच नाही, तर आम्ही गेल्या चार पाच वर्षापासून जोपर्यंत इलेक्शन झाले, आमदारकीच्या याच्या अगोदरचे इलेक्शन झाले त्याच्यानंतर पण आम्ही असं नाहीये की शांत राहिलो. आम्ही तेव्हा पण ग्राउंड लेवलला होतो. भलेही तो कोरोनाचा काळ असो किंवा कोणताही असो, इलेक्शन आहे त्यासाठी हे बिलकुल पण नाहीये. म्हणजे सर्वांनाच ह्याची कल्पना आहेच की आमचा एकच, आमचे हे लोक आहेत ती कंटिन्यू ग्राउंड लेवललाच कामं करतात हर एकसाठी. मग ते स्कूल असो, कॉलेज असो, हॉस्पिटल्स असो किंवा कोणतेही प्रश्न असो, सिडको धारकांचे असो, हर एक प्रश्नावरती उत्तर फक्त एकच आहे, ते म्हणजे मनसे.
धन्यवाद. तर अशा प्रकारे वाशी विभागातून उद्या प्रारंभ होणार आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नवी मुंबईचे शहराध्यक्ष गजानन काळे यांच्या अध्यक्षतेखाली नेतृत्वाखाली परिवर्तन यात्रेचा. आपण वाशीतील पदाधिकारी आहेत त्यांचे संवाद साधलेला आहे की एक्झॅक्टली ही जी परिवर्तन यात्रा आहे ती कशा प्रकारे मूव्ह होणार आहे वाशी गावातून. या जागृतेश्वर मंदिरामध्ये अभिषेक केल्यानंतर ती सेक्टर एकला छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून पुढे स्कूल्स आहे, कॉलेजेस आहे आणि त्याच्यानंतर जे रुग्णालय आहे प्रथम संदर्भ रुग्णालय महानगरपालिकेचं वाशीचं, त्या ठिकाणी जाऊन संवाद साधणार आहे गजानन काळे आणि मनसेचे सर्व पदाधिकारी. तर उद्या आपण पाहूयात की ह्या रॅलीला नागरिकांचाही म्हणजे महाराष्ट्र निर्माण सेनेचे पदाधिकारी तर उत्साहित आहेत, जल्लोषात आहे, आनंदात आहेत, मात्र नागरिकांचाही सासी असा सहभाग आणि सपोर्ट या परिवर्तन यात्रेला मिळावा अशा आपण अपेक्षा करूया. धन्यवाद.